नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकतात की जे ॲडव्हर्टाईज आहे ते ॲडव्हर्टाईज भिंतीला कशी केली जाते. पहिले बघा, पहिल्या काळात भिंतीला असे कलर करायचे आणि कलर करून ॲडव्हर्टाईज करायचे, पण आजकाल वॉलपेपर स्वरूपात हे अशी ॲडव्हर्टायझिंग आलेली आहे आणि हे फक्त चिटकवायचे असते. आता ते आपल्याला दाखवणार आहेत की ते कशी चिटकवायचे आहे म्हणून. आता तुम्ही इकडे पाहू शकता, ही त्यांची गाडी आहे आणि इथे त्यांनी हे कोलगेटचे बॅनर लावलेला आहे. एक प्रकारे असं वाटतं की पेंटच केलेला आहे, व तो पेंट नसून तो एक प्रकारचा वॉलपेपर आहे. आता पाहूयात, सुरुवातीला त्यांनी जो टेप आहे तो टेप एका बाजूला लावून घेतलेला आहे मार्किंग करण्यासाठी, म्हणजे त्याची बॅक साईड ओपन होते. बघा, ओपन झालेली आहे आता बॅक साईड. आता ते इथे लावणार आहेत. लावण्यापूर्वी हे पाणी आणि रोल आहे याने भिंत साफ करून घेतलेली आहे. त्यांनी साफ करून घेणार आणि मग ते ह्या पद्धतीने चिटकवत लावणार आहेत. हे पाहू शकता कशा प्रकारे चिटकवत आहेत ते. जे वेळेची खूप बचत होते मित्रांनो याच्यातून आणि कॉस्ट कटिंग पण होते आणि जे मिळणारं जे आउटपुट आहे ॲडव्हर्टाइजमेंटचं ते खूप चांगलं आहे. ॲडव्हर्टाईज खूप चांगल्या प्रकारे दिसते. बघा, त्यांनी पाणी ओतलेलं आहे. असं पाणी ओततात, पाणी ओतून धुवं जाते आणि ह्या रोलरने ते चिटकवत चालतात. पाहू शकता कशा प्रकारे चिटकवत चाललेले आहेत ते. हे बघा किती चांगल्या प्रकारे हे ॲडव्हर्टाईज दिसते. बघा, जसं की पेंट केलंय आणि एकदम म्हणजे 5 ते 10 मिनिटात ॲडव्हर्टाईज लावून होते बघा मित्रांनो. नाही तर पहिलं खूप कलर वगैरे करावं लागायचं, खूप कष्टाचं काम असायचं. त्याच्यानंतर एक साचे आलते, जसे आपण रांगोळीसाठी साचे असतात त्या पद्धतीचे साचे असतात आणि त्याच्यातून परत कलर आपल्याला तिथं पेस्ट करत लागत होता. पण आता कलर पेस्ट करायची गरज नाही मित्रांनो. पाहू शकता 10 मिनिटात या भाऊंनी लावलेला आहे. पाहू शकता नॉर्मल कलर सारखंच आहे मित्रांनो, सेम कलरचा कॉम्बिनेशन आहे हे. काय म्हणतात हो याला?
Digital wall painting.
Digital Wall painting म्हणतात मित्रांनो याला.
Wall painting.
आणि कलर करणं आणि हे योग कोणतं परवडतं कंपनीला, है ना?
हेच परवडतं ना, हे फास्ट होतं ना, जास्त काम होतं ना.
6 बाय 6 आहे काही हो का? 6 बाय 7.
कुठून आलेले तुम्ही?
8 बाय 5
तुम्ही
8 बाय 8
श्रीरामपूर.
श्रीरामपूरहून आलेले का?
बाय 5 आहे ना?
हो.
8 बाय 5चा बॅनर आहे मित्रांनो, पाहू शकता.
जमणार ते.
हा,
दोन्ही जर जॉईन केलं किती आहे?
3 बाय 5, 10 बाय 16.
पाहू शकता कशी ॲडव्हर्टाईज केलेली आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.